Satyacha Morcha विरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. विनापरवानगी मोर्चा काढल्यामुळे आयोजकांवर मुंबई पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. प्रतिबंधात्मक आदेशांचं उल्लंघन केल्याबद्दल आणि बेकायदेशीरपणे सभा आयोजित केल्याबद्दल ही कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक अपडेट देतात आपले प्रतिनिधी Suraj Sawant. सूरज, खरं तर हे अपेक्षितच होतं, कारण या मोर्चाला परवानगी नव्हती, मात्र कुणाविरोधात ही गुन्हे दाखल झालेत?
माधवी, कुणाविरोधात हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. त्यांनी ज्यावेळी गुन्हा Azad Maidan Police स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवताना या संपूर्ण प्रकरणाचे जे आयोजक आणि समन्वय जी मंडळी आहेत त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने या संपूर्ण मोर्चाला परवानगी देण्यात आली नव्हती आणि या संदर्भात पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन करू नका या संदर्भात देखील सूचना देण्यात आली होती. मात्र तरीही हा मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये आपण पाहिलं तर अनेक दिग्गज नेते उपस्थित होते आणि त्यानंतर जी भाषणं झाली या सगळ्याच गोष्टींमध्ये बेकायदेशीर जमाव जमवणे आणि आदेशाचं उल्लंघन करणे या संपूर्ण अनुषंगाने हा संपूर्ण गुन्हा दाखल झालेला आहे. तर दुसरीकडे DB Marg Police स्टेशनमध्ये दुसरा गुन्हा दाखल होणार आहे, तो म्हणजेच BJP ने काढलेल्या त्या मूक आंदोलनासंदर्भात देखील. त्या दोन्ही याच्यामध्ये आता समन्वयक आणि आयोजक नेमके कोण आहेत यांची ओळख पटवण्याचं काम पोलीस करताना पाहायला मिळतंय.
म्हणजेच दोन्ही जे मोर्चे काल काढण्यात आलेले होते, आंदोलनं छेडण्यात आली होती, दोन्ही आंदोलनांवर गुन्हा दाखल होणार आहे. सूरज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.